रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
ए मधू.
पाणी घ्या, वाटी दे रे बा, एक वाटी दे रे तिला आणून. दोन चार आण बा.
नाश्ता करून मग यांना पहाटे 3ला पहिला नाश्ता देऊ, 7ला चहा देऊ आणि मग 10:15ला जेवायला देऊ, असं करावं लागेल. माऊली, तू होता ना काल? मी आता मग आज दोतारच घालितो.
मॅडम चालेल का आंघोळ? मग का व्हायचं? मी आंघोळ करून आले, जा करून ये.
रात्री झोपत नाही ना.
जाऊ.
इकडे का
लवकर ये. भाकरी करा नाही बसायचं.
नाही नाही.
तिथं पाणी द्या बसायचं, ते लाल होती पार.
माताजी फ्रेश झाल्या?
नाही.
हा, या
रामकृष्ण हरी. दादा, सॉरी केशव, आजचं कसं काय नियोजन आहे?
आता सकाळी इथे आहे ना भाकरीचं नियोजन आहे.
हा.
भाकरी झाल्यानंतर आहे ना नाश्ता होईल. नाश्त्याला उपीट आहे.
हा.
आणि उपीट झाल्याच्या नंतर काही महिला स्वयंपाक करतील आणि भाकरी करतील आणि बाकीचे आपली सगळी वारकरी आवरून, स्वतःच आवरून आहे ना इथलं भजन करून पुढं रवाना होतील.
किती वाजता दिंडी मार्गस्थ होणार या ठिकाणावरून?
या ठिकाणावरून 7 वाजता दिंडी मार्गस्थ होईल नेहमीप्रमाणे.
बरं, ह्या चुली ह्या एवढ्या सकाळी पेटवल्या, याच्या पाठी मग काय कारण आहे?
याच्या पाठीमागं कारण असं आहे का बघा, महिला आपल्या 3ला उठलेल्या आहेत.
हा.
त्यांना आवरता करता पाऊण तास 1 तास लागतो.
हो.
आणि 4ला आपले चुली पेटतात.
हा.
आणि 4ला चुली पेटल्याच्या नंतर तास 2 तासात जवळजवळ 350-300 भाकरी होतात.
हो.
म्हणून त्या महिला लवकर उठतात, कारण त्यांना परत पुन्हा आवरायला लागतं, ज्याचे ज्याचे सामान बोजा गाडी टाकून परत वारीबरोबर वारकऱ्यांबरोबर निघावं लागतं.
हा. हा, म्हणजे हे दुपारच्या जेवणाची तयारी आहे का?
हा, दुपारच्या जेवणाची आणि सकाळच्या नाश्त्याची तयारी.
हा हा. बरं, आपल्या दिंडीसोबत किती गाड्या असतात?
आपल्या दिंडीसोबत आहे ना मोठ्यांले 3 टँकर आहेत. मग त्याच्यामध्ये 2 LP आहे, एक किराणाची LP, एक बोजांची LP आहे आणि एक पाण्याचा टँकर आहे.
हा.
त्याच्याबरोबर 2 वाहतुकीसाठी पिकअप आहे.
हो.
आणि एक छोटा हत्ती. अशा जवळजवळ 6-7 गाड्या आपल्या बरोबर आहेत.
पण दुपारच्या जेवणाला तुमची एकच गाडी दिसते तिथं.
तिथं दुपारच्या जेवणाला एक टँकर असतो, त्याच्यावर पाणी असतं, त्याच्या टँकरमध्ये जेवण असतं.
हो. हो.
आणि मग तेवढी एक गाडी बसवती, बाकीच्या मुक्कामाच्या ठिकाणी रवाना होतात.
म्हणजे आता आजचा मुक्काम कोणत्या ठिकाणी आहे?
आजचा मुक्काम वेळापूर आहे ना, तिथं एक अंगणवाडी आहे आणि तिथं शेजारी कॅनॉल आहे.
हो.
आणि मस्त निसर्गाच्या रम्य जाडीचं वातावरण आहे, एकदम छान वाटतं.
म्हणजे ज्या फक्त पाण्याचा टँकर हा दुपारच्या जेवणासाठी तिथं हजर राहणार आहे, पाणी आणि जेवण.
जेवण.
बाकीच्या गाड्या मुक्कामाला जाणार आहे.
मुक्कामाला जाणार आहे.
बरं, सगळे लोक उत्तम प्रकारे सहकार्य करतात का?
सगळी लोक एकदम छान सहकार्य करतात.
असं ना?
हा.
काही कुणाची काय तक्रार नाही, काय नाही, काय नाही?
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही.
आपल्या सोहळ्या दिंडी सोहळ्या दिंडीमध्ये किती लोक झाले आतापर्यंत?
आतापर्यंत बघा, सुरुवातीला 250 लोक होती.
हो.
आता साधारण 350-400 पर्यंत लोकसंख्या झाली आणि येत्या 2 दिवसात ती 550-600 जाईल.
हो. हा हा.
हा.
बरं, गावावरून जी लोक आले ती थांबलेली आहेत का काही लोक?
हा, गावावरून जवळजवळ काल एक 20-25 लोक आल्यात आणि परवाच्या रात्री जवळजवळ 40 लोक आल्यात.
हो. हा.
तर ती थांबून आता वारीवर सोबत चालतात.
असं. बरं, आता वारकऱ्यांना फार आनंद होत असेल का? आपण आता पंढरपूरच्या अगदी नजीक आलेलो आहोत.
आतापर्यंत खरं सांगायचं म्हणलं तर पांडुरंगाची एवढी कृपा आहे की पुण्यापासून सासवडपर्यंत येतपर्यंत थोडासा पाऊस होता आणि मध्ये मध्ये आम्ही सकाळच्या पारी पाऊस लागायचा, म्हणजे आम्ही झोपत असताना पाऊस व्हायचा आणि वारकऱ्यांना एकदम आज ह्या वारीमध्ये कुठे ऊन लागलं नाही.
हा. हो. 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 हा.
आणि एकदम असं म्हणजे आपली कशी सावली निर्माण होते, या सावलीमध्ये वारी झाली शेवट.
हो.
म्हणजे ही वारी कितीतरी वर्षांनी एकदम सुखमय वारी झाली. म्हणजे कसं जास्त वारकऱ्यांना त्रास नाही झाला.
मग ह्या वर्षी उन्हाचा त्रास झाला नाही?
झालाच नाही, अजिबात नाही झाला.
संपूर्ण दिवसभर आभाळ राहायचं.
आभाळ राहायचं आणि त्याच्यामुळे काहीच त्रास नाही झाला.
मग इथून पाठीमाग फार उष्णता असायची.
फार कडक उष्णता, कधी पाऊस आला तर इतका भरपूर यायचा, म्हणजे ऊन वारा पावसाचं भरपूर म्हणजे मारा व्हायचा.
हो हो.
यावेळेस असं काही जाणवलं नाही.
ती इट बाजूला करा बरं, ती इट वर गेली लई तापली तर
बरं बरं. अजून काय दिंडीची वैशिष्ट्य सांगता येतील का तुम्हाला?
ती इट बाजूला, ती बाजूला.
दिंडीचं वैशिष्ट्य एक आहे का जो तो वारकरी ज्याचं ज्याचं व्यवस्थित म्हणजे नाही का, वारी म्हणजे काय तर स्वतःच्या सानिध्यामध्ये, म्हणजे जसं आपण घरी असल्यानंतर ऑर्डर देतो, ए बाबा हे आण, ए बाबा ते आण, तसं वारीमध्ये स्वतःची कामं स्वतः करावं लागतात.
हो. हो. हो.
आणि ऊन वारा पाऊस म्हणजे जे ऋतू आहे आपले, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, हे सगळे अनुभवायचे म्हणजे वारीत अनुभवायचे.
हो. हो हो
आणि वारी म्हणजे एक कुटुंब आहे.
हो हो.
या कुटुंबामध्ये नाही का दादा भेटन, बाबा भेटन, चुलता भेटन, मामा भेटन, हे सगळ्यांना सामावून ह्या वारीमध्ये एकत्र आपल्याला चालावं लागतं. हे एक आपलं कुटुंब आहे.
हो हो.
आणि आज गेली आम्ही जवळजवळ 15 दिवस चालतोय, पण या 15 दिवसाच्या याच्यामध्ये काही कळालंच नाही का 15 दिवस कसे गेले.
हो. तुम्हाला वार आणि तारखेची आठवण आहे का?
म्हणजे वार आणि तारीख आठवतच नाही.
हा हा हा.
आणि असं वाटतही नाही घरी जावा.
मग इकडं घरी जावा नाही, मग इकडं थोडे दिवस राहील तर चालेल ना?
नाही नाही, चालल, पण आता शेवटी कसं असतं म्हणजे आपल्या कर्मभूमीमध्ये जावंच लागतं.
हो. हो हो.
ही आपली आनंदभूमी आहे.
हा हा
ही पांडुरंगाची भूमी आहे. ही एक पुण्यवान भूमी आहे. या भूमीमधून आपल्याला आपल्या कर्मभूमीमध्ये जावंच लागेल.
हो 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 चालेल चालेल, धन्यवाद. हे बघा, हे केशव महाराज बांगर होते. यांच्याकडे सध्या आपल्या दिंडीचं सर्व नियोजन आहे. सकाळची जेवणाची सोय, संध्याकाळची जेवणाची सोय, परत वारकऱ्याला नवीन येणाऱ्या वारकऱ्याला मार्गदर्शन, या पद्धतीने त्यांचं अहोरात्र काम चालू आहे. रामकृष्ण हरी, धन्यवाद.
आणि फेसबुकला नका टाकू.